कानाकडे कानाकडे कानाकडे. समोर बघा. अरे बापरे, दिसायला लागला तो. स्माईल स्माईल स्माईल, थोडं स्माईल, थोडं स्माईल, लगेच टर्न.
शुभम. ओ शुभम.
जाऊ दे, आपण ती बघा नाही आलो ऋषी घे. तुझा.
मित्रांनो, आपण आलोय आज शेटफळला. शेटफळला यायचं कारण म्हणजे शुभम भैयाचं गाण्याचं शूट करायचं आपल्याला इथंच. शुभम भैया.
मामा, हे तो हे काका आहे तुम्ही मामा.
या.
करा करा करा, प्रार्थना करा मामा.
मम्मी. हे काय करणार आहे? जाऊ दे.
हा तो काय हा शॉट आहे, काय शॉट आहे? हा, घे, ओके. तिकडे बघा, तिकडे बघायचं असतं. कॅमेरा पाठीमागं जावा. And action. Cut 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 cut. ऐका ना.
नाही राहू दे, काय प्रॉब्लेम नाही. थोडी आईकडे ओढ वर कॅमेरा लागेल.
आपू.
खाली एवढं म्हणतात. बस का?
कोला कोळसा आहे, फुकत होतं तर
करतो आत्याला फोन आणि तुला परत करतो. आउट म्हणजे फ्रेम आउट.
प्रेम येते.
अरे, तेरे को नहीं मालूम व्लॉग का कमाल होय.
ओके, या या मॅडम या. चला, एक लास्ट आउट करा. आणखी मागा तुम्ही.
हा, घ्या उचलून.
तुम्ही आम्हाला दाखव. आलं पाहिजे आता पण लागलं पाहिजे.
अपू अपू.
लावा, झालं का ते?
सगळ्या गाण्यात मला शिव्या देणार आहेत.
आले की राव भारी. पण तुमच्या नजरेने बाबा, माझ्या नजरेने ते चांगलं वाटतं.
करून त्याने परत म्हणलं एक आवरलं, एक
आलं
चलो ज्युनियर बॅक साईड चलो. बाद बरं बरं तिथं बघा सांगितलं.
सर, मी कुठं उभं राहायचं किरण?
असं हो, जागेवर थांबा. केस कुठे आहेत? हे लक्ष द्यायचं असतं. हा, लक्ष द्यायचं. हा. वरती बघा मॅडम. हा, हेच मागे. ऍक्शन. बघा त्यामध्ये लेन्समध्ये. कानाकडे कानाकडे कानाकडे. खूप समोर बघा. अरे बापरे, दिसायला लागला तो. स्माइल स्माइल स्माइल, थोडं स्माइल, थोडं स्माइल, लगेच टर्न.
माझं काढतोय.
पालत्या घड्यावर पाणी याच्यावर.
तुम्हाला सांगितलं कोणी?
हा.
पालत्या घड्यावर पाणी तुम्हाला सांगितलं कोणी?
नाही, हे हे खरं, हे खरं, हे खरं. तुम्हाला सांगितलं कोणी? हा, कोणी सांगितलं ते सांगा मला.
कोण सांगेल?
चुकीचं सांगितलंय त्यांनी.
हा ना.
पलटा पान. ठीक बरं. जागेवर सोड, डायरेक्ट डायरेक्ट जागेवर सोड. नीट बघ, नीट नीट वाच. आता हे थांब, कट कर. जागा थांब, थांब, जागा थांब, बाहेर थांब. थोडं उशीर, थोडं असं. बघ रे. रडताय रडताय हा. एवढं आवडणार तुम्हाला. पान फेकून हातात घेतलं थोडं. हा, वर वर घ्या थोडं, वर घ्या पान.
वर घ्या, वर घ्या, वर घ्या, वर घ्या, वर घ्या.
हा, असं थोडं वर घ्या, थोडं वर घ्या, थोडं वर घ्या, हळू वर घ्या. हा, वर घ्या. हे बघू ना कशी कशा कशा आग लावणार आहेत. हा, थोडं खाली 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 घे. असं. आणि ऐक, एका लेवलला तुला वाटलं ना हाताला पळतो बिंदास फेकून.
Yes sir.
Ready, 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 rolling.
Roll camera. हा, फ्रेम बघून, फ्रेम बघून, फ्रेम बघून घे, कळ.
हा.
फ्रेम फ्रेम व्यवस्थित ही खाली वर झाली. ठीक आहे. अँड अगोदर नको राहू, अगोदर बघत राहा, बघत राहा, बघत राहा, बघत राहा.
बघून सर असा हात फिरवतो.
असा क्या बात है यार, क्या बात है, बहुत बढ़िया. अँड ऍक्शन. रडतोय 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 रडतोय. हात फिरवला, हात फिरवला, हात फिरवला, शेवटचा हात फिरवला, शेवटचा हात फिरवला. लायटर घेतलं आता मजबुरीने, मजबुरीने लायटर घेतलं. लावतोय हात, तरतोय तो लायटरचा. काय करू, कसं करू, लागतोय लागतोय, लाईट लागती, लाईट लागती, लाईट लागली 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 लागली. जळतंय जळतंय जळतंय. आपण चार लागून लागू दे. आताच नको, आता नको, चार नको, आता नको. जळून दे, जळून दे, जळून दे, जळून दे. आग लागली, आग लागली, आग लागली. आता घे चार्ज, चार्ज कर, चार्ज कर, चार्ज कर, चार्ज कर, चार्ज कर, चार्ज कर.
हात हलवू नका, हात हलवू नका.
हात हलू नका, हात हलू नका. चार्ज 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 charge. तुला वाटलं की तू फेकून दे, तुला जायला लागली फेकून दे, जायला लागली फेकून दे. तुला वाटलं की
टाका. थांबा.
जा जा. ए, बघ, बघ, बघ. बाय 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 बाय.